मम्मी, काय बनवते का आज स्पेशल?
काय नाही ग, आज बनवते बघ मस्त झणझणीत पिठलं आणि भाकरी.
पिठलं भाकरी?
हा.
बनव बनव.
पिठलं भाकरी बनवणार आहे आज.
आम्हाला आवडतं पिठलं, बनव मग.
उन्हाळ्याचं काय भाज्या बिज्या नाही खाऊ वाटत आपलं, म्हणलं चला झणझणीत मस्त पिठलं बनवूया. आज बनवणार आहे मी पिठलं.
हा हा.
मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये ना भाज्या खायचा लय कंटाळा येतो, त्याच्यामुळे बघा मी आज झणझणीत मस्त गावरान आमच्या गावाकडच्या पद्धतीनं मी आज बनवणार आहे पिठलं. पिठलं आणि भाकरी. हे बघा, मिरची घेतली आहे आणि कांदा, कोथिंबीर घेतली, बेसन घेतलंय. आपलं साधं सरळ करायचं पिठलं. नक्कीच बघा पिठलं आवडतो का नाही तुम्हाला.
मम्मी, तुला पिठलं पण शिकवलं ग?
पिठलं वय, पिठलं माझ्या माईने शिकवले ग.
कसं बनवतात ग?
काय साधं सोपं आहे पिठलं, कोणाला पण येतं बनवता. तुला नाही येत ना?
मला नाही येत बाबा.
तुला शिकवते हा पिठलं कसं बनवायचं. पिठलं आणि भाकरी ना लय मस्त लागते खायला.
मला येतं पिठलं बनवायला.
दीदीला येतं बघ पिठलं बनवायला. तू शिकवायचं काय ना, तू कुठला स्वयंपाक करायचं म्हणलं ना, तू स्वयंपाकात इंटरेस्टच घेत नाहीस ना, त्याच्यामुळे तुला कुठला येईल स्वयंपाक करायला.
तू शिकव आता मला.
शिकवते हा. मी लहान असताना माझ्या माईने मला पिठलं शिकवलं होतं कसं करायचं पिठलं. कारण पहिलं सुरू सुरू मी करताना ना पिठलं, म्हणजे आता मी तुझ्या एवढे असताना मी माझी माई मला लहानपणी शिकवली तेव्हा पिठलं करायला, पण ती असे गोळे गोळेच व्हायचे त्या पिठल्यामध्ये. पिठलं खाताना पूर्ण असे गोळे गोळे दिसायचे ते, म्हणजे पूर्ण असं मिळून यायचंच नाही मला पिठलं करायला. मग हळूहळू हळू माझ्या बाईने मग मला नवीन पद्धत शिकवली की पिठलं कसं बनवायचं. ते मी आज दाखवणार आहे तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे, युट्यूब फॅमिलीला पण दाखवणार आहे की बेसन कसं बनवायचं. आणि तुम्ही पण नक्कीच बघा. साधं सरळ असे बिना असे गोळे होईना ते पिठलं बघा कसं बनवायचं, नक्की शिकवणार आहे. तुम्ही पण बघा आणि तू पण बघ.
आपलं माऊ किती
होय का मम्मी?
वेगवेगळा वेगवेगळा
मिक्सरच्या आवाजाने धग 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 चालू आहे.
तो कसा बी धगधगच करतो तो कशाला बी घाबरतो. सकाळी माहिती आहे तुला आंघोळ घालताना तो केवढा घाबरत होता.
पाण्याला घाबरतो.
बाथरूम आहे ना आपले, बाथरूमवरच रडत होतो आंघोळ घालताना. एवढं विचित्र झालं, कुठल्याही गोष्टीला घाबरतो.
किती महिन्याचं आता हे? मोठं झालं ना?
असं 2-4 महिन्याचं झालं असेल ना.
3 महिन्याचं असेल.
आणूनच आता आपण 2 महिने होऊन गेले, 2 महिने होऊन गेले.
जानेवारीमध्ये आणलं आपण.
जानेवारी. मग बघ ना, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, मे आणि त्याच्या आधीचा एक महिना, 5-6 महिन्याचं झालं होतं ते.
आणले आपण फेब्रुवारी.
आता याचा बड्डे करू आपण पुढच्या वर्षाचा.
ते काय पप्पाला आवडत नाही बर्थडे बिड्डे तसं.
करू तरी पण. आजकाल सगळे मांजराचा बड्डे करतात, आपण पण करायचं.
आजकाल करतात पण पप्पाला नाही आवडत मांजराचा बर्थडे बिड्डे. माणसाचा होत नाही तर मांजराचा कधी करायचं म्हणतात. ते काय बंदच केलं म्हणतात.
बघू मांजर राहिलं तर तोपर्यंत करू, नाही तर राहिलं नाही तर काय. हं?
कुठं जाणार?
गेलं पळून तर.
लईच गरम होऊ लागले का माय?
हा ना, फॅन चालू असो पण काय फायदा नाही.
कसलं पांढरं दिसतंय आज.
हे बघा, पिठलं करताना ना कधी पण असं पीठ घ्यायचं, बेसनचं पीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, कारण त्याचे गोळे होत नाहीयेत. पिठलं एकदम पातळ आणि सुटसुटीत होतं खायला भाकरीसोबत, असे गोळे गोळे येत नाहीत. कारण नाहीतर मग असं जर आपण डायरेक्ट बेसन टाकलं ना, त्याचे गोळे गोळे होतात, मग ते खाताना नाही आवडत खायला, असं चांगलं नाही लागत. त्याच्यामुळं असं घेताना कधी पण बेसन करताना असं पीठ घ्यायचं आणि करायचं. हे मला पण नव्हतं जमत, हे माझ्या आईने शिकवलंय मला करायला पटकन. म्हणजे साधी साधी सोपी पद्धत असते गावाकडे, त्याच्यामुळे त्या पद्धतीनेच मी इकडं जे काय स्वयंपाक करते ना कधी पण मी आमच्या गावाकडच्या पद्धतीनेच करते. कारण बरेच जण म्हणतात आम्हाला पण की पुण्यामध्ये राहता पण स्वयंपाक मात्र तुम्ही गावाकडचं भारी बनवता असे म्हणतात. कारण मी गावाकडचंच करते, आमची आई जसं शिकवली होती ना मला त्याच पद्धतीनं करते. हे बघा, हे असं पातळ करून घ्यायचं. पातळ झालं की मग उकळी आली ना, मग आपलं पाण्यामध्ये टाकून फेटून घ्यायचं. छान होतं पिठलं.
झालं का मम्मी पिठलं?
नाही ग, हे बघ आता आली उकळी. आता बघ हे बेसन असं टाकायचं आणि हे बघ आता ह्या एका हाताने असं फेटून घ्यायचं. एकदम बघ कसं पटकन घट्ट होते आता हे. हे बघ, झालं का?
हां, झालं झालं.
आता हे पूर्ण असं एकदम एक हातामध्ये पकड धरायचं, मग पूर्ण फेटून घ्यायचं बेसन. एकच नंबर नाही का?
हां, मस्त दिसते, कलर पण छान आला एकदम.
हा, पिठलं आणि भाकरी लई छान लागते खायला. मला तर मी तर लहानपणी ना शिळी भाकरी आणि पिठलं लई खायची, मला लई आवडायचं. आमची माय तर चुलीवर पिठलं करायची ना, झुमका म्हणतात कोणी कोणी, झुमका म्हणतात कोणी कोणी, पिठलं. आम्ही तर पिठलंच म्हणतो, बेसनचं पिठलं. आणि गरम गरम भाकरी किंवा शिळी भाकरी पण एकच नंबर लागते खायला. हे बघा, मस्त पिठलं तयार झाले आता. आणि ह्याच्यामध्ये ना थोडंसं गॅस कमी करायचा आणि मी जे कोथिंबीर कापली आहे ना, ही कोथिंबीर अशी टाकून द्यायची वरून आणि थोडंसं फेटून घ्यायचं, कारण कोथिंबीर पण मिक्स झाली पाहिजे ना त्याच्यामध्ये.
माऊ कसा झोपलाय बघ इथे.
त्याला द्यायचं कॅट फूड, त्याच्यामुळे तो मधी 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 येतोय माझ्याकडे. फोटो घे, फोटो घे डायरेक्ट. आपलं बघा आता मस्त पिठलं तयार झाले. आता हे थोडं एक 5 मिनिटं झाकून ठेवायचं आणि नंतर मग पिठलं आणि भाकरी खायला घ्यायचं. मस्त तयार आहे. चला आता मग जेवायला या सगळ्यांनी. 5 मिनिटात बघा पिठलं तयार आहे. आता आपण घेणार आहे जेवायला भाकरी.
झाली नाही आपल्याकडे झाला.
मस्त मी बघा पापड पण तळवल्यात आणि भाकरी पण केल्यात. मस्त पिठलं आणि भाकरी. हे बघा भाकरी पण बनवल्यात. या जेवायला सगळ्यांनी. आजचं माझं पिठलं आणि पापड पूर्ण बेत आहे. हे बघा कैरी पण कापली आम्ही जेवायला. या जेवायला सगळ्यांनी. आजचा बेत आणि आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
चिक्कू काय खातोय रे? कसे आहेत?
हाय मित्रांनो, या बघा जेवायला. आम्ही करतोय जेवण, पिठलं आणि भाकरी. माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. या झुणका भाकरी खायला गावाकडच्या पद्धतीचा.